संख्या नवीन मोबाईल घेतला. iPhone 15 मधली क्लॅरिटी. नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर उद्या सुट्ट्या म्हणून आज घरी आलतो. संध्याकाळी किती वाजलेत रे? दिसतंय व्यवस्थित ह्यात तर. हो, किती वाजले त्या?
10:15.
10:15 वाजले त्या. रात्री बॅडमिंटन खेळायला लागले, तोपर्यंत तुम्ही टाइमलेस बघा, लय मजा यायला लागली. थांबा थांबा. सगळं झालेलं क्रिकेट खेळून लय घाम आलेला आहे. बॅडमिंटन 10:30, 10:38 झालं त्या. 9:15, 9ला आलोय. आपलं इथं स्टेडियम आहे बारकं, बारकं नाही भारी तरी लय मजा आली खेळायला. आता घरी जायचं पहिलं. निघालो आता घरी. लय कंटाळा आला खेळून, असं वाटायला खेळू, अंग पण लय दुखा लागतं.
गाडीला ठेवण्यावर केला झाला.
तर बाबा आत्ता आंघोळ झाली. काय तर 9:45 वाजले त्या. उठायला उशीर झाला जरा, तरी लवकर उठलो माझ्याप्रमाणे. तर नाश्ता करायचा, चहा चहा बिस्किट खायचं व्यवस्थित, कुठं तर फिरून यायचं चांगलं आपलं. संख्या नवीन मोबाईल घेतला. काय का नाही?
कांबळे मामा नाव.
किती नटलाय गाडी. पहिलाच अनबॉक्स केलता. संख्या बघू, स्माइल बघू, स्माइल.
विलव कांबळे.
संख्या मोबाईलची पार्टी ह्याच्यावर भागवा लागले. कसं आहे दुसरी मस्त आणि संख्या मोबाईलच्या किमतीत तर अर्ध्या किमतीत तर पार्टी.
हा, सॉरी, 256.
हा, कटिंग केले. भावानं मोबाईल आणलाय पण कवर आणायला राहिले. iPhone 15 मधली क्लिअरिटी
हात धरला गिरलाय.
असा विषय आहे का?
चेहरा काढा लागला.
नाही, अल्ट्रावाईड मध्ये अशी येते.
इकडून दे.
अल्ट्रावाईड मध्ये काय असतं?
थांब जरा, माझ्या 13 मधली क्लिअरिटी दाखवतो. आपल्या 13 मधली क्लिअरिटी. संख्या इकडे बघ रे, आता भारी येते राव. 15 खास आहे. 13 मध्ये संख्या किती दिल तर?
ह्याच्यापेक्षा कमी दिले तुम्ही त्याला.
मी राव 60 दिले ते ना 55 दिले ते.
आता किमती उतरल्या.
आता काय होतं यार? कटिंग केले, काही दिसते कमेंट करून नक्की सांगा. संख्याला कवर बिवर घेऊन आलो, येताना पाऊस लागला. सगळं काय केस आपली वल्ली झाली. तर संख्या म्हणला कटिंग नाही चांगली झाली, कमेंट करून नक्की सांगा. तर बाबांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.